नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण कार्यालय पुणे, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी शिपाई पदांसाठीची मेगा भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकतं, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे याबद्दलची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता, जाहिरात क्रमांक झिरो एक दोन हजार पंचवीस. प्रथमतः या ठिकाणी महत्त्वाच्या डेट्स आपण पाहूया. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होत आहे बावीस एप्रिलपासनं, जी की चालू झालेली आहे. ओके, आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक तुमचा असणार आहे दहा मे दोन हजार पंचवीस. साधारणतः मित्रांनो या ठिकाणी खूप कमी कालावधी आहे, सतरा अठरा दिवसच तुमच्याकडे या ठिकाणी मिळतात फॉर्म भरण्यासाठी. ऑनलाईन परीक्षा फी पण तुम्हाला दहा तारखेच्या आतमध्ये भरायची आहेत. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची दिनांक जो असणार आहे तो परीक्षेच्या आधी सात दिवस तुम्हाला या ठिकाणी कळवलं जाईल. त्याचबरोबर महत्त्वाचे टाईम पाहूया, म्हणजे महत्त्वाची माहिती अजून पाहूया. तर मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईट जी असणार आहे ती असणार आहे W W W dot I G M I G M A H A Maharashtra basically dot G O V dot in. तर वेबसाईटवर जाऊन आपण कंटिन्युअसली अपडेट घ्यायची आहे. ओके, तर खाली येऊया खाली येऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा सेंटर आहे, महाराष्ट्रातले ऑलमोस्ट सगळ्या जिल्ह्यामध्ये ही परीक्षा होते, त्यामुळे नक्कीच आपण या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तर परीक्षा फी महत्त्वाचा फॅक्टर आहे. बेसिकली खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी जे ओपनमध्ये आहे त्यांना एक हजार रुपये परीक्षा फी असणार आहे आणि जे मागासवर्गीय विद्यार्थी आहे त्यांना नऊशे रुपये या ठिकाणी परीक्षा फी असणार आहे. अनाथ उमेदवारांचा उमेदवारांना देखील या ठिकाणी नऊशे रुपये परीक्षा फी या ठिकाणी असणार आहे. जर तुम्ही माजी सैनिक असाल किंवा दिव्यांग माजी सैनिकासाठी या ठिकाणी परीक्षा फी कुठलीही नसणार आहे. ओके, परीक्षा फी नॉन रिफंडेबल आहे, एकदा भरली तर तुम्हाला मागं मिळत नाही. ओके, त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर बेसिकली तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण या ठिकाणी दिलेला आहे. काही डाऊट असतील तर नक्कीच ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्यानंतर बाकीची माहिती घेऊया. ओके, थोडंसं खाली येऊया खाली येऊया. पहिल्यांदा प्रोफाईल कसं फॉर्म भरायचं ते या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्यांदा प्रोफाईल क्रिएट करायचं, नंतर अर्ज सादरीकरण करायचं, नंतर शुल्क भरणा करायचं आहे. तर फॉर्म कसा भरायचा याच्यावरती आपला सेपरेट व्हिडिओ होतो, तो तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, त्यानंतर खाली येऊया, महत्त्वाची माहिती घेऊया आपण मित्रांनो. बेसिकली ही जी एक्झाम आहे ती I B P S conduct करते. ओके, त्यानंतर या ठिकाणी फॉ सही वगैरे कशी टाकायची त्याचं संपूर्ण फॉर्मॅट वगैरे या ठिकाणी दिलेला आहे. ओके, सर्वसाधारण सूचना पण या ठिकाणी आहेत, तर त्या देखील तुम्ही वाचू शकता. आपल्यासाठी जास्त काही महत्त्वाचं नाही आहे. कागदपत्रे जर आपण पाहिले तर महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जी डॉक्युमेंट्स आहेत ती संपूर्ण तुमच्याकडे पाहिजे. शैक्षणिक डॉक्युमेंट, एज्युकेशन क्वालिफिकेशन, वयाचा पुरवठा पुरावा, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट्स वगैरे संपूर्ण लेटेस्ट फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर खाली येऊया खाली येऊया. दहावी उत्तीर्ण विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर खाली काही एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे खाली पॉईंट्स, तरी पण आपण एकदा पाहून घेऊया. तर शैक्षणिक पात्रता जे की मी तुम्हाला बोललो की तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. या ठिकाणी M P S sorry M S C I T वगैरे या ठिकाणी काही लागत नाही आहे, फक्त दहावी उत्तीर्ण असेल तर अप्लाय करू शकतात. जर आपण वेतनमान पाहिलं तर बेसिक पे तुमचा असणार आहे पंधरा हजार रुपये. याच्यामध्ये एच आर ए वगैरे ॲड होऊन साधारणतः तीस हजारपर्यंत तुम्हाला सॅलरी मिळू शकते. ओके, परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा जर आपण पाहिला तर दहावीच्या हार्डनेस लेवलचा पेपर तुमचा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ओके, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पेपर द्यावा लागेल, म्हणजे basically I B P S conduct करता म्हणल्या ऑनलाईन पेपर घेतला जाईल तुमचा. प्रत्येक प्रश्नामध्ये या ठिकाणी तुम्हाला दोन गुण असतील, शंभर प्रश्नासाठी दोनशे गुणांचा पेपर या ठिकाणी तुमचा घेण्यात येईल. एकच पेपर आहे, त्याकरता एकशे वीस मिनिटं तुम्हाला देण्यात येतील. एक पेपर असल्यामुळे नक्कीच या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस वाढतात मित्रांनो. त्यानंतर खाली येऊया, वन फोरची निगेटिव्ह मार्किंग देखील या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली खाली येऊया खाली येऊया परीक्षेचे वेळापत्रक तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती कंटिन्युअसली या ठिकाणी माहिती देण्यात येईल त्याबद्दलची. उमेदवारांना जर समान गुण मिळालेच तर ज्याचं वय जास्त आहे त्याला या ठिकाणी प्राधान्य मिळेल. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल. त्यानंतर बाकीचं खाली येऊया खाली येऊया काय आहे का अजून महत्त्वाचं? बाकी मित्रांनो बेसिकली काही नाही, आरक्षणचं वगैरे या ठिकाणी दिलेलं आहे. जर एज लिमिट जर आपण पाहिलं तर सेम एम पी एस सी आणि एज लिमिट आहे. खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्ष किमान, मॅक्झिमम अडतीस वर्ष आहे. मागासवर्गीयांसाठी तेच मॅक्झिमम त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणीचे एज लिमिट असणार आहे. भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांना पंचेचाळीस वर्षाच्या या ठिकाणी एज लिमिट असणार आहे. खेळाडूवाल्यांसाठी पण त्रेचाळीस वर्षाचं एज लिमिट या ठिकाणी आहे. तर नक्कीच या ठिकाणी ह्या भरतीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. या भरतीकरता जर तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. दहावी उत्तीर्ण विद्यार्थी सगळेच आहात, त्यामुळे नक्कीच फॉर्म भरा. महाराष्ट्र शासनाचं गव्हर्नमेंट जॉब आहे, याच्यामध्ये कुठली तडजोड करू नका, फॉर्म भरा. Because तुम्हाला माहिती आहे की सध्या जॉबचे किती हाल चालू आहेत आणि गव्हर्नमेंट जॉब आपल्याला किती इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं जे ज्या लोकांना खरोखर गव्हर्नमेंट जॉबविषयी क्रेज असेल अशा विद्यार्थी मित्रांनी मी हात जोडून विनंती करतो, नक्कीच फॉर्म भरा. आणि काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याची जबाबदारी माझी आहे. धन्यवाद, thank you.